ठीक आहे, अरे लग्न करून टाक ना.
हा. झाल्या लग्नाचं वय येत, डेप्युटी म्हणले चार पाच वर्षाने करू नंतर.
येडाय का काय? तुला माहिती आहे का, माझं अठरा वर्षाच्या आधी लग्न झालं, आम्ही कसे जोडीने आलतो मतदानाला. एक काम कर ना, तू डेपुटीला पटवून सांग ना.
काय? काय?
अहो डेपुटी, माझं लग्न केलं तर एक मतदान वाढन. आणि डेपुटीच आहे ना, डेपुटीचं लग्न कधी झालं तुला माहिती आहे का?
कधी?
एफ वाय बी ए झालतं का, तवा झालतं त्यांचं लग्न.
हा. आयला हा राव, खरंय तुझं.
हारा काय खरंय, जराशी उत्सवानी सांग गेल्यावर घरी.
येऊ दे, मा मित्र आला ना, येऊ दे.
कसा आहे, बरं आहे का?
मी बरं आहे. हा ये जा आ आ आहा.
ये. आ.
ये थांबे थांब थांब, आजाला भेट राहिली ना.
नाही गप.
वा वा, मा मित्र पुण्यावरून आला, तिथे आनंद झालाय मला.
डायरेक्ट.
वा, अरे येऊ दे.
नाही, ए
नाही नाही बा, ये मग तुला गिफ्ट आणलंय.
तुला नाही. बापरे, पुण्यावरून माझ्या मित्रांनी गिफ्ट, आणि ते पण माझ्यासाठी.
काय
शर्ट आहे शर्ट.
थांब ना, माझ्यासाठी तो आला. येऊ द्या खरंच, लव यू यार. तू म्हणजे आपला जिद. थांब, मला पाहू दे, माझ्याच मापाचा आहे काय.
अरे तुझ्याच मापाचा आहे. आता तुझं माप मला कळत नाही का?
आला खरंच तूच मा भाऊ.
तुला किती दिवसापासून बघतो मी.
योगेश,
आयला
हा.
तू लय चांगलं चाललं असं नाही का नाही पुण्याला?
हा मग चांगला पगार बिगार, आता नोकरी लागली मग भारी.
हा ना,
पण तू आता दारू बिरू सोडली ना?
हा आपली सोडली कधी मधी.
काय सोडली, येतोय रोज.
नाही सोडली ना? असंच प्यायचं,
गप ना, तुला काय करायची?
असंच प्यायचं नाही तर बसायचं.
हा
वहिनी बिहिणी बरं आहे ना घरच्या?
सगळे बरे आहेत.
हा,
ते जाऊ दे, ते दिवसासाठी आला.
मी आलोय चार पाच दिवसासाठी.
अरे तू नव्हता ना तर मत नव्हतं या जेवायला तर मत.
हा.
आणि दुसरी गोष्ट, अरे गाव सुन होत रे आपलं, तू नव्हता तर.
अरे मला पण गावाची आठवण येत होती, पण आलो ना गावाकडे शेवटी.
हा, गावाकडे येऊ गेले इमानदार माणूस, गावाकडे येणार म्हणजे येणारच.
आयला खरंय बरं का.
आठ दिवसालाच येत जा योगेश.
हा, मला आहे ना अजून काम आहे, गिफ्ट वाटायची तर अजून मला जातो मी. हा
हा बरोबर चालतंय, ये बरं का भावा, भेटू संध्याकाळी आपण.
हा
हा हा.
हा कुठं चाललं रे?
बस.
अरे योगेश, अरे कधी आला?
हो शामराव, अहो कालच आलो. काय भाऊ तुम्हाला आठवण येत नाही काय नाही?
अभिनंदन तुझं, भारी काम झालं येड्या.
हा,
बरे बरे चांगले. गावातला तरुण पोरगा कामाला लागला, लय येड्यावानी करायचं बरं का इथे टिकायच्या नादानी, पण त्याला बोलून बोलून डेप्युटी मी चांगला मार्गाला लागला.
हा
बरे बरे.
पण तुम्हाला आठवण येत नाही काय नाही कधी फो
तुला असं वाटतं का आठवण येत नाही? अरे लय वेळा फोन लावला तुला मी, पण काय होतं तू क- बँकेत असतो ना, त्याच्यामुळे गंमत काय होते, तू फोन बंद करून ठेवतो, मी लावला तेव्हा लागतच नाही असं होतं.
हा.
आणि मग संध्याकाळी मी माझ्या कामात काय काय फोन लावणं होते.
अरे
त्याच्यापेक्षा मला लय आठवण येते योग्य. तू मी सु- कायम झोपताना तुझं ध्यान काढतो आणि ज- दोन नंबरला जाताना मी ध्यान काढतो. संग जायचं ना आपण.
<laughs>
हा हा हा
डबा घेतला का देण्यात असेल तर आहे ना.
हा.
हा
काय बोलतो आणि काय नाही. अरे ते पोरग शिकून सवरून नोकरीला लागले, पगार पाणी कमी देईन, तू आपला आजच्या डायव्हाच गुतून बस असून.
कुठं मी आ, सातवी नापाशी, मग लागन का मला नोकरी?
काय नोकरी काय घेऊन बसला.
शामराव, मी आहे ना तुम्हाला शहरातून आहे ना गिफ्ट आणलंय.
माझ्यासाठी?
हा, आयफोनला कवर
अरे भारीच नाही अड्या, मस्त आहे ना?
तुम्हाला.
हा माझ्यासाठी. हा, काय एवढं काय खर्च करायचं रे?
पण आणलं ना, एवढ्या दिवस झाले, चार पाच महिने झाले गेलो, तुमच्यासाठी काहीतरी आणलं पाहिजे ना तिकडून.
काय खरंय खरंय खरंय, भारी आहे राव.
बसत का बा?
तुला बरं माहित रे माझ्या मोबाईलचा नंबर बिंबर सगळं. हा?
मग आता एवढ्या दिवस तुमच्या सोबत राहिलो, माहित नसणार तर कसं.
हम्म,
चला मग जाऊ का, अजून लई ठिकाणी जायचंय मला.
काय म्हणतो?
हा बघा तुम्ही लावा ते.
होय. हे झाल्या, अरे सेमच आणलं ना, बघ ना.
बस मोबाईल.
त्याला काय झालं?
अरे योगेश, काय गरज होती एवढं गिफ्ट आणायची? येणार का तू? कशाला खर्च करत बसला?
अहो तुम्ही मला एवढे दिवस सांभाळलं, गावातल्या ज्या ज्या लोकांनी सांभाळलं का त्यांना सगळ्यांना मी गिफ्ट आणलं, आणि ते पण आनंदात आणलं, नोकरी लागली म्हणून.
अरे हा, पण आता तुझी सुरुवात झाली, लगेच एवढा खर्च कशाला करायचा?
अहो दोन तीन महिने झाले, तीन महिन्याने आलो ना मग, तीन पगार झाले, राहू द्या, सगळ्यांना आणलेत.
हा बर बर, तुझं तिथं कसं चाललं सगळं?
चांगलं चालू आहे ना?
व्यवस्थित आहे ना?
हा
ऐक, मी तुला की नाही तुला लाडू लय आवडतात ना डाळीच्या पिठाचे, तुला मस्त लाडू करून देईल मी जाताना, मला सांग फक्त.
हा बर बर चालतंय. आणि त्याच्यात काजू बदाम ते पण टाका.
हा. अरे सगळं टाकते, मला तसं असं पण ते प्लेन लाडू आवडतच नाही, टाकतच नाही मी जायचो.
हा
आणि मला जाताना सांग बर का.
हा जातो.
ऐक, चहा पाणी घेतो का?
नको नको काय नको, मला अजून डेपुटीकडे जायचंय,
बर, त्यांना काय आणलं?
त्यांना देतो मी, नाही सांगत.
बर ठीक आहे.
चला येऊ का?
हा जा. हा, आणि जाताना योगेश आठवणीने लाडू घ्यायला घरी. हा हा.
येतो येतो, चला जातो.
बाई किती चांगलं लेकरू आहे ग, सगळ्यांना गिफ्ट घेऊन आला, काय मस्त साडी आणली बाई.
काय सुगंधा?
अहो काही नाही, साडी आहे.
साडी कुठून आणली?
हा. अहो मी कशाला आणली, योगेशने गिफ्ट आणला आता माझ्यासाठी. बघा ना हो किती गुणाचं लेकरू आहे. मला म्हणे तीन महिन्यानंतर गावात आलो, पगार झालेला होता, सगळ्यांना गिफ्ट घेऊन आला. मग मला म्हणे वहिनी तुम्हाला, आणि आवडता कलर घेऊन आला, महत्वाचं म्हणजे.
हा होय, या असं आवडतो काय तुला कलर?
हा ना. हा मला हे काय माझ्याच आवडीचा कलर आहे आता.
जा तुम्ही.
काय हो झालं भाऊजी?
काय नाही.
अरे काय करत होते योगेश, तू बी ना एवढा खर्च करीत बसला.
अहो आणला आता आनंदाच्या भरात आणला.
अरे वा, गॉगल भारी आणला. तुला बरोबर माहिती आहे मला का काळ्या कलरमध्ये गॉगल आवडतो, आणि मग अगदी माझ्या याच्यासारखा आणला.
रेबनचा आहे, रेबनचा.
चांगला वाटतोय ना?
हा हा ओरिजिनल आहे, फर्स्ट कॉपी.
रेबनचा ओरिजिनल आहे काय? अरे ओर ओरिजिनल म्हणतो, फर्स्ट कॉपी म्हणतो. पण हे बघ, देणाऱ्याची नियत चांगली पाहिजे.
हा
फर्स्ट कॉपी का असा ना, मला ओरिजिनलपेक्षा भारी आहे ह्यो, बरं का.
हा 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 हा
धन्यवाद. आणि एवढी काय खर्च करायची गरज नव्हती रे, उगाच तू हे करीत बसला. तो आता नवीन नवीनच नोकरीला लागलाय.
हा हा आणला पण.
ए ज्योती, नाश्ता करून जा, चल मी सांगू तुला.
नको नको, नाश्ता बिष्टा नको,
अरे तुला gavran तुपातला शिरा आवडतो मला माहिती आहे.
नको नको, येतो मी, येतो परत येतो
कम बरं चालतंय, येत जाते नाही बरं का, नाश्ता करून जाय, नाही जेवायला ये.
येतो. हा जाताना येतो मी.
हा चालतंय जा.
योगेश
हा
काय बॅग?
बॅगीत आहे अजून काम आहे मला लई, जातो मी झाल्या, परत येतो.
ए झाले बघ ना, योगेशने गिफ्ट आणलं येड्या.
बघ आता हे गॉगल काय त्या पोराला आता कमी हे आहे ना, तुला सांगतो डेपुटीचं गावातलं प्रेम म्हणजे लोक लय प्रेम करतात. साधा भाऊ जर सोडला तर कसं काय वाटतंय?
हा ना. चांगला वाटतं डेपुटी. असे एकच गोगल आणला होय त्यांनी?
एकच दिलाय बा मला.
किती का आणले असतील तरी असं माहिती आहे का तुम्हाला?
आता मला काय माहिती. झाल्या ती जाऊ दे मूर्ती, एक फोटो काढ बरं चांगला. तिथून काढ, पलीकडून होय ना आधार शेख असं का ना हात आखडी तो नाऱ्यावानी. इकडे चल, असं इकडे बघू का? हा दोन तीन घे, चालते.
जाऊ का?
हम्म. ए गाय बनायच्या आल्या, अरे काय फोटो काढाय म्हणून कधी उडील मा गोगला दिसून नाही दिला. येडच हे ज्योती, एक फोटो काढ का मा.
डेपुटी गॉगल लयच भारी दिसतोय, काय भानगड आहे?
हम्म <laughs> योगीने आणला भाऊ, तेच फोटो बघत होतो, बायकोने फोटो काढला होता.
होय,
आयला गॉगलवर फोटो चांगले आहेत, काळा गॉगलवर माय.
म्हणजे योगीने गिफ्ट तुम्हाला बी आणलं काय? अहो मला बी आणलं ना.
हा म्हणजे तुला काय आणलं?
हे काय मोबाईलला कवर असं एकदम भारी दिसतंय.
आयुष्यपत भारी आणलंय रे कवर. हे तुला श्याम हे मा कवर आवडत होता ना?
हो आवडत होत आता.
अरे तो त्यापेक्षा काय लय महत्वाचं आहे, घे मला ये दी का मग.
नको नको, हे भारी म्हणलं की मला आवडलंय ते.
चत्र आहे. आला जालिंदर आला. अरे काय बने, काल फोटो काढायला सांगितलं तुला सकाळी, तर तू अर्धाच फोटो काढतोय मा. काय आलं कम रडत हान
अवघड आहे डेपुटी.
अरे काय काय झालं
हाणलं काय पारून तोंडावर सांडशी आणली काय फेकून तो आहे?
कोणी मला पारी कशाला आणि मला ते आठवलं नाही डेपुटी, मला वाईट वाटलं हो.
मग कोणाचं दाखवलं नाही? काय झालं? कोण चांगलं झालं काय?
कोण कशाला चांगलं होईल?
मग
अहो, मी या सख्या डोळ्याने पाहिलं श्याम्या सकाळ धरून हिंडतो मी त्याच्या मागे, सकाळ धरून.
मग झालं काय? कोणा मागे हिंडू तू?
योगेश माग.
आणि काय झालं योगेशला?
योगेश किती चांगलं झालं याडी.
काय झालं योगेशला?
हा चांगला कामाला आहे तो, मस्तपैकी सगळ्याला गिफ्ट आणले तर आम्हाला बँकेत कामाला लागलाय, पगार चांगला आहे.
आणि त्याला काय झालंय?
काय झालंय म्हणजे त्याची लय वाईट परिस्थिती डेपुटी.
बघा आता.
काही कसं म्हणतो रे, एवढ्याले गिफ्ट आणले तर मला पंधरा सोळाशे रुपयाचा गॉगल आणलाय, याला पाचशे रुपयाचे आणले, अख्ख्या गावाला गिफ्ट वाटले तिने.
हा मला पाचशे रुपयाचं कवर आणलंय, सुगंधाला सुद्धा साडी आणली.
मग
अहो आणली असेल त्यांनी, त्याचं मन लय मोठं आहे, पण तुम्हाला सांगतो त्यांनी भाडं सुद्धा नाही भरलं.
मग हा
तीन तीन महिने काम फुकट केलं त्यांनी. त्याचे कायचे वांदे आहेत, इथून पैसे नेलते ना तेवढे बी त्याचे पैसे संपले.
हम्म तुला म्हणला का तो?
मग तिने असं
मला देत होतं गिफ्ट म्हणून मला म्हणलं मला नको तुझे गिफ्ट.
हम्म
तुझी अवस्था पाहून मला वाईट वाटतंय.
ते तर मग ते तर काही दिसलं नाही त्याच्यावर.
हो मग तिने
एवढं मोठ्याला गिफ्ट आणते म्हणलो कसं काय हे असेल?
का तुमच्या पशी कसा फुटन, मोठ्या माणसापाशी कसा फुटन? अय्यो तिलाचा माणूस आहे म्हणून रडा डालत्याचं मा पुढं मा डोळे काही खोटे सांगत का काय मला?
काय म्हणला?
काय मला काय सांगू जाल्या, लय वाईट परिस्थिती चालली माझी. माय मी ना एक एकच टाइम जेवतोय, ते बी ना पावा संग चटणीच खातोय आत टाकून.
आयलंय बघा येऊ घ्या. मला काय म्हणायचं हा गा तिकडे इकडून शहरात इकडे शहरात गेला आणि हे फक्त दिखावापणा चालला काय मग गिफ्ट आणून ते?
मग आप काय आणायचं आपल्याला मी गिफ्ट आणि ते एवढी ती तारांबळ चालू येतं.
हा
हे बघा सुगंधाला सांगितलं तर सुगंधाने लगेच चार हजार दिले. मी बी काहीतरी तरतूद करून तरतूद करून माझ्या बायको तीन हजार रुपये देणार ते भाडं ते भरायचं नाही तर म्हणले
म्हणजे त्याला पैशाची गरज आहे काय? मग येऊ गेला कोणी सांगितलं होतं एवढे मोठेपणा करायचं, सगळ्याला गिफ्ट आणायचे पेन.
हा ना राव, पोरग चांगलं आहे राव ते, पण असं कमून केलं काय राव त्यांनी?
आले पोरग बी असं आहे. चल आपण जाऊ त्याच्याकडे, त्यालाकडे
नाही तुम्ही जाऊ नका, तुमचे पैसे नाही घेणार ते डेपुटी.
कम त्याला त्याला माहिती, त्याला लाज वाटण राव.
हा वाईट वाटन त्याला.
अहो एवढे गिफ्ट गावात वाटले, वाईट किती वाटन,
हं देतो काय तू बी?
चरणी धरणी लागन, वांगा व्हायला बसलाय.
मी आता राहुल चाललो होतो किराणा भरायला, पण जाऊ दे आता, त्याच्या पुढे लई आहे का हे तीन चार हजार रुपये आहे, दे त्याला एवढे, जाऊ द्या, जाऊ दे.
आयले त्याला म्हणा आता गिफ्ट बिफ्ट नको आणत बसतो कोणाला.
आपल्या गावातलं पोरगे आता आपल्याला काय माहिती एवढी तारामुळे त्याची.
दरे पाच हजार रुपये जाऊ दे आता, काय लेकरा आपल्या गावातले. आणि किती जा किती दहा बारा हजार रुपये जमते ना आता ते.
पेन आहे का रे श्याम तू ऐकत
नाही पेन नाही, जाऊ दे, दे त्याला. काय काय नाव बिव नको टिपू आमचे, जाऊ दे
ते नाही जेवढे जमते तेवढे दे, कुठे मोजून द्यायचे तर. आणि तू घालतो का नाही काही?
तरतूद करून घेतो बायको कोण तीन हजार रुपये भांडून काहीतरी करतो, टाकतो मी तीन हजार टाकतो,
बरं ते रडू नको, जाऊ दे, जा दे त्याच्या आईला.
दे दे
दे दे दे.
घेतो त्याला जायच्या आधी.
हा दे दे.
पाहिलं जाल्याला मी पहिल्या वेळेस रडताना पाहिल्या बा एवढं दुसऱ्यासाठी.
खरं आहे ना राव.
आपण जाल्या म्हणतो पण मनाने तुटतो जाल्या एखाद्यासाठी, पण येऊ गेला काय कळत नाही, नुसतं मोठे पण दाखायची काय गरज आहे?
हम्म. खरं राव, काय गरज होती विनाकारण
मला हेच कळत नाही, पोरं शहरात जाते तर आणि गावात यायच्या टायमाला ना शेंट बिंट मारून काहीतरी कपडे चांगले घालून यायचे आणि मला लय पगार आहे, मला लय हे करायचं.
मोठे मोठेपणा दाखवायसाठी. अवघड.
आईला अवघड आहे भाऊ. आता तू खेळायला लहान नाही राहिला, तुला खेळायला बंदी नाही आहे माझी, पण काय करायचं, दोन रुपये आपल्या घरात कसे येतील ते बघायचं. हो तू काय करतो, वांग्याच्या तिकडे पाठीला का वांग्याच्या तिकडे जातो, बायांवर डेअरिंग करतो, तोडून ठेवा हे करा, तिथं थोडं लक्ष द्यायचं आपलं. मग पेट्रा व्यवस्थित कॅरेट काय शाळा नाही बाबा, सांगावं लागत आहे समजून.
काय चालली शाळा?
बघ हा बघ येऊ घ्या, बघ कसं बरं कसं निघला
बर योगेश निघाला पुण्याला चालला ना,
हा जातो ना, तुमच्या घरी नाश्ता बिष्टा केला तुम्ही म्हटले.
लगेच केलता. हा ती म्हणली होती मला, मी एक वेळेसला सहा बोलले म्हणून, पण लगेच कम चालला मग, थांबा दोन तीन दिवस,
हा मग आता उद्यापासून लगेच जा.
सुट्ट्या संपल्या का?
सुट्टी संपली ना. हम्म
बरं बरं चालतंय, आता लागलाय मार्गावर. बरं आता बोलू का?
सांगा त्याला दोन त्यासाठीच घेऊन आलो मी तुमच्याकडं.
हा आहे बघ, तुला सांगतो, आपल्या उत्पन्नापेक्षा दिखावा मोठा करायचा नाही. तुला काय गरज होती गिफ्ट आणायची? तुझी हालाकीची परिस्थिती चालू आहे, नवीनच नोकरीला गेला, आता मला चष्मा आणला, त्या शामरावला काय आणलं, त्या सुगंधाताईला काहीतरी आणलं, याला टी शर्ट आणलं, याला काय टी शर्ट कमी आहेत का?
सुगंधाला साडी.
हा तू नोकरीला लागला हेच गावासाठी फार मोठं आहे.
हे बघ तुझी तळतळ आम्हा सगळ्याला आहे, तू चार पैसे कमव आधी, आधी स्वतःच सगळं हे कर.
हा हा स्वतः सेटल होय आणि मग गावासाठी गिफ्ट वगैरे काय ना. आता परत गावाला काही गिफ्ट आणू नको, काहीच नको.
आणि हे बघ गरज पडली परत तर आम्हाला सांग, आम्ही आता सगळ्यांनी पैसे गोळा करून दिलेत.
तर हा आम्हाला सांग फोन करून.
होय
मी हा शामरावने आम्ही ना जाल्याकडे ना, मला वाटतं आता सतरा अठरा हजार रुपये जमले असेल
हो.
हा तू बोलायचं ना आम्हाला, आम्हाला बोल ना.
त्याच्याकडे. आम्हाला सांगायचं हक्काने, मग जाल्याला कशाला मध्ये घालायचं
काय डेपुटी, काय हलाखीची बिलाकीची परिस्थिती नाही आहे माझी.
मग?
बारा लोक लाख रुपयाचं पॅकेज आहे मला तिथं.
हा
आणि
हे बघ आता तू खोटं बोलू नको योगेश. हे बघ जालू आहे ना आमच्यापाशी रडलाय आणि त्यांनी खरी सगळी परिस्थिती सांगितलेली, त्यामुळे हे बघ जाऊ दे, होत्या त्या गोष्टी घडत असतात, तू मनाला लावून नको घेऊ.
नको तसं करू, जाऊ दे ते बघ, तो सांगितली परिस्थिती आम्हाला माहीत झालंय. हा
आणि गरज पडली तर शंभर टक्के आम्हाला परत सांग, गाव तुला कधी तुझ्या पाठीशी उभा आहे.
हा तुला आहे ना, तू फोन कर फक्त, बा मला पैसे कमी पडलेत बरं का, लगेच आम्ही तुला पैसे पाठवून देऊ, पण अजिबात लाजूत नको जाजो.
हा
जायला काय म्हणायचं?
अहो त्याला म्हटलो नाही मी, तुम्ही त्याच्याकडे पैसे जमा केले, तिने तर अजून दिले पण नाही मला.
हा काय नाही
काय असं काय खोटं बोलतो अहो.
काय तो पेताडाचं काय ऐका तर तुम्ही तुम्ही त्याला
म्हणजे
फशीला काय दिलं?
पैसे नाहीये गरज, मी गिफ्ट आणले तुम्हाला.
तुला गरज नाही पैशाची वगैरे? हो. एक एक मिनिट तू बाजू बाजू थांब. जाले आलं जाले आलं, थांब तू जा मागं जा, जा मागं जा, मागं ते झाडाच्या मागं थांब. आला आला, जा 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 जा, हळू जाय, दिल दिसून नको तू.
नाही नाही
येऊ दे येऊ दे. आपल्या आपल्या काय
काय मग डिगू काय चाललंय?
काय नाही
त्याला चार गोष्टी समजूनच सांगत होतो, बाकी काय दुसरं आहे की नाही?
ते म्हणे लक्ष देत जाय, बाकी काय
हा
कोणाकडे?
नाही वावरात.
आला का जालू भाऊ?
आलोय काय फोन करते काय नाही कळणार मला.
ये
होय
योगेश गेला का?
सर
योगेश गेला?
हा सकाळीच निघाला होता आवरून बिवरून पैसे बिशे सगळे ओके दिले आपण त्याला.
दिले का त्याच्याकडे पैसे?
मग बघा आता येणार नाही विश्वास काय.
काय म्हणलं मग पैसे दिले?
हो डेपुटी तुमचं जर नाव घेतलं ना बाबा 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 योग्याच्या तोंडावर पाणी ठरा ना, एवढं कौतुक करायला लागलं डेपुटीच.
हम्म
होय
अरे मा एकट्याचं नाव काय सांगत, सगळ्यांनी पैसे दिले तर.
सांगितलं ना श्याम्याचं बी सांगितलं, श्याम्याचं बी सांगितलं.
नाही जाऊ दे काय नाही
मग रडा काही जरा त्याला बरं वाटा.
नाही रडला तेव्हा ना मला रातची झाल्या खरंच श्याम्याचं सपनच पडलं होतं, खरंच एवढी माझी काळजी घेतोय हो श्याम्या,
हां हां
हा ना नाही आपलं पोरगे गावातलं मदत करणं कर्तव्य आहे आपलं.
श्याम्याची बायको. <laughs> मग
वय डिगू
बरं झालं ते
बरोबर आहे.
खरं आहे की नाही?
तुझ्या पैसे म्हणला, नाही तर आमच्या पैसे व्यक्तच झाला नसता.
हा
हा बरं झालं तू बॉय.
तुम्ही दोघं जीवाचे मित्र, त्याच्यामुळे तुझ्या पैसे बोलला.
हा त्याच्यामुळं मित्रापाशीच मित्र फुटत असते.
हा किती जमले होते सारे पैसे?
सुगंधाचे चार तो किती दिले ते?
हां
चार होते मग आणि पाच होते.
हा तू
पाच माझे होते, तो किती टाकले?
पाच आणि चार नऊ,
झाले काय झाले असते तेवढे झाले. मी तीन टाक तीन टाकली होती मी.
दिले का सगळे? तीन टाकले होते का?
मग
हा मग सोळा सतरा तेरा आणि तीन सोळा.
पाच अन चार अन चार आठ अन पाच तेरा अन तीन सोळा. हा मी तेच अंदाज सांगितला त्याला.
हाय
हा सोळा सतरा
बरं झाले
पक्के आहेत राव
हजार.
महिनाभर तर कशी बी आरामशीर जाते.
हम्म
महिनाभर. तेव्हा आता ह्याच्यावर ना मी त्याला समजून सांगितलं तीन महिने म्हणजे
हा हा
व्यवस्थित काढा.
त्याला तो म्हणायचं
व्यवस्थित पैसे वापर.
हे खरं.
लागल्यावर परत आम्हाला माग म्हणून, तो इकडे परत देऊ आम्ही, तो टाकून दे त्याला.
कोण अहो मी इथून जाईन इथून जाईन माझ्या पदर खर्चीन जाईन. एस टी नाही भेटली ते आपले कंटेनर नसतं का त्याच्यात बसून जाईन, पण जाईन.
कंटेनर नको जाऊ, तुला आम्ही खर्ची देऊ. होय ज्यावेळेस आता पुढच्या वेळेस आहे ना योगेशला कमी पडली ना, तो म्हणला तुला फोन आला का?
हा
जालू,
आला योगेश.
का रे योगेश?
हा जालूला भेटलंच नाही ना,
हा का?
आयो.
अच्छा अच्छा.
त्याला सांगून जातो.
मग तू तर म्हणला पैसे दिले तर त्याला, पैसे दिले ना तू म्हणला त्याला, भेटला नाही म्हणजे पैसे दिले का तुला येणे?
हा दिले ना तुम्हाला आता काय झालं मग?
कोणते पैसे कधी दिले तू?
या दिले ना.
कधी दिले?
ये माग डेपोटी हे दहा रुपयाला ना माझ्या डोकं असं गटारीत पडत, खिशात राहिले ना पैसे द्यायचे.
हा हा का? बरं आहे सर.
पाहिलं का कसा लबाड लबाड बोलतो.
दर दर भाऊ दर.
अरे पैसे मग आम्ही तर भरोशावर बसलो, त्याला बिचारायला कमी येणंच झालं का?
हा ना आता आज गेला असतो तो,
हा
तसा गेला असता म्हणजे
नाही गेला असता कंटेनरने मागून गेला असता.
हा ना, कंटेनरने बाहून गेला असता पैसे घेऊन.
हा ती राडा म्हणून मी पैसे मागितले डेपोटी.
अरे माझ्या हलाकाची बिलाकाची परिस्थिती नाही चालू. तू कशाला माझ्या नावाने यांच्याकडून सगळ्यांकडून पैसे गोळा करून घेतले?
कशाला म्हणजे तो मला गिफ्ट आणलं का ठुसक्या आणि काळ्या तोंडाच्या, त्याच्यामुळे मी शाळा केली.
बघितलं का?
हे मोबाईलचं कवर कोणी दिलंय
काय
कोणतं?
हे?
ए माझ्या बायकून दिले पारीनी, त्याच्यावर डोळा आहे का तुया?
अरे पारू वहिनीला आहे ना, त्यांना पण मी साडी गिफ्ट आणली होती, त्याच्याबरोबर मोबाईलचं कवर पण मी त्यांच्याकडे दिलं आणि सगळ्यात आधी तुझ्या घरी दिलं.
आता लक्षात आलं याला गिफ्ट नाही दिलं ना असं वाटलं, आणि येणी त्याला बरोबर गंडीला नाही सध्या त्याच्या जीवावरती पंधरा सोळा हजार रुपये मारले.
होय रे. अरे जालन श्यामेलन तिने मोबाईलचं मला बी कवर आणलं, तुला बी आणलं.
नालायका. हा
अरे पण पहाडी मला म्हणली नाही ना ती काळी.
बधीरवानाच्या
हा का?
हा
सगळ्यात एक नंबर त्याच्या घरी दिलं आणि सुगंधा वहिनीला आणि तिला सेम साडी आणली, म्हणजे सेम साडी, कलर कलर
हो बघा
हे जाल्या
वेगळा आहे.
म्हणजे एवढा जीव याच्यावर, आणि ह्यो भामटा खुशाल त्याच्या नावाने खोटं बोलला आपल्या रडा, आम्हाला वाईट वाटलं.
खोटं बोलतो, सोळा हजार रुपये इकडे उडीले असते.
हा
डेपुटी हे पैसे ज्याचे त्याचे ना देऊन टाका तुम्ही.
हा. तुला खरंच लागत नाही का?
नाही लागत याचं काय ऐका तर तुम्ही इंडियाला पैसे द्या.
आता तो म्हणला त्याला पॅकेज आहे बारा लाखाचा म्हणले हो, त्याला काय गरज आहे?
अरे नालायका,
तुला काय गरज आहे?
हे हे पाच हजार रुपयाचं बंडल मग आताच हे तोय आणि सुगंधताची देऊन टाक.
हा
तो खरं तो तीन हजार रुपये याचे नाही, तीन हजार रुपये याच्यामध्ये.
त्याचे पैसेच नाही तर.
ऐका ना, मला आहे ना बसला उशीर होईन जायला, जातो मी.
जाऊ रे, हजार राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू जा,
राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
चला येतो.
राहू दे हजार जा. हा ये, चालते ये.
हा सुगंधाचे मी देतो डेपुटी.
हा जा.
हा
दमन जाय रे.
ए जाले
याच्याकडे नको द्यायला,
अरे थांबा,
काय थांबा का दातड पाडीन तू.
याला नका काय, तू तू इकडे
आता तुला गिफ्ट नाही, तुला आता फोन नाही करायचं तो नालाय का?
नालाय का ते चांगलं पोरग
अरे जाल्या गावातल्या पोराला तरी बनायचं बंद करा.
अहो त्यांनी किती पण दिलं होतं, पण योग्य चांगलं आहे बरं का. मा घरी आधी गिफ्ट दिलं म्हणजे मा मा आधी प्रेम करतो तुमच्या नाही
हाय हाय हाय.
जळक्या वाहनाचे मला सांगायला लागला दुसऱ्याला गिफ्ट वाटले, स्वतःला गिफ्ट नाही दिलं म्हणून जळाला सगळ्यावरून पैसे काढून घेतले.
करीत.
चल.
जळत नाही डेपुटी मी.
पण काय ऍक्टिंग केली तिने रडायची, माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं होतं.
अरे लय भामटाय राव यो, काय भामटाय यो, बापरे बापरे.
हो चला आता खरंच जातोय बरं का, देवीच्या पाया पडायच्या राहिल्या
हा हा हा
बरोबर बरोबर.
होत्या, पाया पडलो.
पटक्यान जा, नाही तर बॅग काढून घेईन तो ह्यो. याच्यापासून लांब राहा आणि याला फोन बी करू नको परत.
हा याला काय आणू बी नको.
हम्म
कमून जाळ आता तुम्ही डेपुटीत म्हणून वाचली, माय बायको असेल या का फटक्यात खाली पाडल्यास.
बघा बघा. अयो
जातो का? अरे याच्यापासून सावध राव, याला जरा थोडं याच्या आहे ना, याच्या त्या नकली आसूला आहे ना, भिडे की आसू आहे हो.
बरं झालं योगेशला मी इकडे घेऊन आलो, परत नाही करा भाळायचं आपण.
हा त्याला हे नाही करायचं. चला पंधरा सोळा हजारला गांडा जाल्या.
बरं झालं मी योगेशला घेऊन आलो, पैसे निघले आपले.
तू शामराव तुला सांगू का, जाल्याला जाल्या आला ना चार बारा शहानिशा करीत जायची.
हाय ना, खरं आहे ना राव.
हा अवघड आहे. चल रे.